नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या चौकटीत लपलेल्या म्हणी शोधूयात. हां, आता इथे गर्वाचे घर खाली म्हणजे अतिशहाणा, मीच खूप मोठा म असा गर्व झालेला माणूस, त्याचं घर कधी ना कधी खाली होतं. म्हणजे शहाणपण करू नये. खाईल त्याला खवखवे. लपून छपून एखादी गोष्ट कोणी खाल्ली असेल तर ते त्याला कायम आठवत राहते आणि कायम त्याला त्याचा त्रास होत राहतो. म्हणून तिथे म्हटलं आहे खाईल त्याला खवखवे. पुढची म्हण आहे लहान तोंडी मोठा घास. आपल्या आपल्याला जी गोष्ट बोलायची नाही आहे, ज्याच्याशी आपला काही संबंध नाही आहे, अशा गोष्टी आपण बोलल्या तर त्याला म्हणतात लहान तोंडी मोठा घास. पुढची म्हण आहे हातच्या कंकणाला आरसा कशाला. हे बघा, सरळ दिसत आहे एखादी गोष्ट, त्याला आरशात बघायची काय गरज आहे? म्हणजे समोर घडलेली गो गोष्ट आहे, त्याला आरशात पाहायची गरज नाही. पुढचं म्हण आहे अति तेथे माती. कुठे आहे बरं शोधूयात. हां, हे बघा, अति तिथे माती. एखादी गोष्ट अतिप्रमाणात केली, आपण बघा अतिप्रमाणात जेवण केलं तरी आपल्याला त्याचा काय होतो, त्रास होतो. चांगली जरी गोष्ट आहे तरी ती अतिप्रमाणात करायची नाही. पुढचा बघू. हां, दिव्याखाली अंधार. दिव्याखाली अंधार. एखादा माणूस खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतोय, समजून सांगतोय, पण त्या गोष्टी तो व्यक्ती आचरणात आणत नाही, तर त्यावेळेस आपण कोणती म्हण वापरणार आहोत मुलांनो? दिव्याखाली अंधार. बघूया आता, इथे आहे एक ना धड भाराभर चिंध्या. म्हणजे खूप सगळ्या गोष्टी करायच्यात पण एकही धड नाही, त्याला म्हणतात एक ना धड भाराभर चिंध्या. आता इथे खाली आहे घरोघरी मातीच्या चुली. प्रत्येकाच्या घरात काही वेगळी गोष्ट नसते, सगळीकडे समानच परिस्थिती असते, असं या म्हणीचा अर्थ आहे. आता पुढे बघूयात. हां, लहान तोंडी मोठा घास. हा, ही म्हण आपण बघितलेली आहे. अशा पद्धतीने या म्हणी याच्यात आहेत. पुढे बघूयात.
टिंबटिंब गेला नि झोपा केला. इथे काय शब्द येणार आहे?
ते बघ, ते बघ डबड्यात.
बैल गेला आणि झोपा केला.
काय काय कोण घालते ते बघ.
म घोडा मैदान जवळ आहे. काय आहे? घोडा मैदान. इथे घोड्याचं चित्र आहे. घोडा मैदान जवळ आहे. टिंबटिंबचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच. कुणाचे बरं? कुत्र्याचे. ही म्हण तुम्ही बऱ्याच वेळा ऐकली असेल. म्हणजे कितीही चांगल्या गोष्टी शिकवल्या आपण तरी एखादा व्यक्ती परत त्याच पद्धतीने वागत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच. गाढवाला गुळाची चव काय. म्हणजे एखादा व्यक्ती असेल त्याला खूप चांगलं चांगलं आपण शिकवलं, काही चांगले पदार्थ खाऊ घातले तरी त्याला जे आपण करू नको ती गोष्ट करतो, असं म्हटल्यावर त्याला आपण कोणती म्हण वापरणार आहोत? गाढवाला गुळाची चव काय. पुढे, आयत्या बिळात नागोबा. म्हणजे एखाद्याने चांगली गोष्ट केलेली असेल, एखादं घर बांधलंय आणि दुसराच कोणीतरी येऊन राहतो, त्याला काय म्हणतात? आयत्या बिळात नागोबा. किंवा एखाद्याने कष्ट करून एखादी चांगली गोष्ट मिळवली आणि दुसऱ्याने ती घेतली आहे, त्यावेळेसही ह्या म्हणीचा वापर होऊ शकतो. वासरात लंगडी गाय शहाणी. समजा आपल्याकडे सतरा अठरा मुलं आहेत, त्यात एक हुशार मुलगा आहे, पण तिथे आहे ती वासरात लंगडी गाय शहाणी. याचा याचा अर्थ आपण पुढे बघूयात. हां, म्हणजे ती अठरा मुलातली हुशार मुलगी मुलगा एखाद्या शंभर मुलांमध्ये गेला तर त्याची हुशारी दिसेलच असं नाही. त्यावेळेस कोणती म्हण वापरतो? वासरात लंगडी गाय शहाणी. माकडाच्या हाती कोलीत. कोणाच्या हाती? माकडाच्या हाती. आता एखाद्याची ती गोष्ट घ्यायची ऐपत नाही, त्याला ती गोष्ट आपोआप क कोणत्या तरी कारणाने मिळाली, त्यावेळेस काय म्हणतात? माकडाच्या हाती कोलीत. आता अजून पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. म्हणजे आता एखादी परिस्थिती आपल्याला नाही आवडत, पण त्या तीच गोष्ट मांडणारे शंभर लोक आजूबाजूला आहेत, त्यावेळेस आपण आपला जो विरोधाचा स्वर आहे तो तिथे कमी करावा लागतो. म्हणजे तिथे आपला विरोध करून चालत नाही, कारण आपल्या बाजूचं कोण आहे? आपण एकटेच आहोत. मग त्यावेळेस ही म्हण वापरतात. हां, पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. सरड्याची धाव कुंपणापर्यंत.
अरे जाऊन जाऊन कुठे जाणार आहे तो, आत्ता इथेच चौक चौकात असेल, हे आपल्याला माहिती असते. एखादा मुलगा, एखादी व्यक्ती भांडून गेला असेल तर आपल्याला माहिती आहे तो काही जास्त लांब जाणार नाही. ह्यावेळेस जी खात्री असते त्यावेळेस कोणती म्हण वापरतात? सरड्याची धाव कुंपणापर्यंत. अशा प्रकारे हा म्हणींच्या गमती आहेत. अशाच तुम्हाला म्हणी शोधायच्या आहेत आणि एक दहा म्हणी लिहून त्याचा अर्थही लिहायचा आहे. आलंय लक्षात? चला तर मग, धन्यवाद.